वाडा तालुक्यातील सर्वात मोठी समजली जाणारी ग्रामपंचायत कुडूसचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य नारायण मराड यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. भाजपाचे वाडा तालुकाध्यक्ष मंगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या काही दिवसांपासून भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात युवा कार्यकर्त्यांचा प्रवेश सुरू आहे. काही दिवसांपूर्वी विनोद चिंतामण जाधव, साहिल संतोष खिस्मतराव, केवल संजय क्षीरसागर, सौरभ संतोष पाटील, कल्पेश तुकाराम चौधरी, कल्पेश वासुदेव चौधरी, सौरभ विकास चौधरी, हेमकांत चौधरी, निखिल संतोष जाधव, साहिल संदीप जाधव अशा या युवा कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाला होता. कुडूस शहरात मोठ्या प्रमाणात भाजपामध्ये इन्कमिंग सुरू झाल्याने दिवसेंदिवस कुडूस शहरात भाजपाची ताकद वाढत चालली आहे.
श्री सचिन श्रीधर कडव, राहणार सामने.
भारतीय जनता पार्टीचा.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.